साठी सातत्याने मला वाटतं हा प्रयत्न करण्याचं काम करतात. त्यांच्या हस्ते तुम्हाला कार्ड मिळतं म्हणजे तुम्ही सुद्धा भाग्यवान नक्की निश्चितपणे त्या ठिकाणी म्हणावं लागेल. मला असं वाटलं असतं का मी जर कार्ड काढलं असतं, शेटे साहेबाच्या हस्ते जर घेतलं असतं तर मला याचा मोठा आनंद शंभर टक्के होण्याचं काम निश्चितपणे झाला असता. आता शेटे साहेब तुम्हाला सांगतो का आपल्या दृष्टीने जसं आपण साईबाबाला शिर्डीला साईबाबाला मानतो तसे आपले साईबाबा आरोग्याच्या बाबतीत मला वाटतं शेटे साहेबच म्हणावं लागतील असं.
जास्त वेळ घेणार नाही, परंतु एक मात्र विश्वास द्यायला तुम्हाला आलोय. ज्या हाताने कार्ड वाटप केले त्या हाताने कधीही अपयश येऊ देणार नाही. दोन महिन्यामध्ये आयुष्मानचं नवीन स्वरूप महाराष्ट्राला दाखवण्यात.